हम सब नर्सेस एकजुटीचा, हमारी युनियन, हमारी युनियन.
एक है,
हम सब हमार युनियन, हमार युनियन, सब हम सब हमार युनियन, हमार युनियन. नर्सेस एकजुटीचा, नर्सेस एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब.
नमस्कार. सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या बाहेर आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्स नर्सेस फेडरेशनच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. ही न निदर्शनं नक्की कोणत्या मागण्यांसाठी करण्यात आली आणि त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत या संदर्भात आपण जाणून घेऊयात. आपल्याबरोबर या फेडरेशनच्या सचिव आहेत अ, सोफिया ओहळ, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, नक्की मागण्या काय आहेत, कोणत्या मागण्यांसाठी आज तुम्ही निदर्शनं केली?
अ, नमस्कार, माझं नाव सोफिया ओहोळ. मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन शाखा सांगलीमध्ये खजिनदार या पदावरती कार्यरत आहे. ॲक्च्युली आमच्या अ, युनियनच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात प्रथम हेच आहे की जे बरेच वर्ष रखडलेली पदोन्नती आहे, जी सेवा ज्येष्ठतेनुसार व्हायला पाहिजे, उदाहरणार्थ पाठ्यनिर्देशिका अ, किंवा आमच्या अधिसेविका पद, सहाय्यक अधिसेविका, तसेच विभागीय परिसेविका, परिसेविका ही जी सर्व पदं रख- रखडलेली आहेत त्यांची पदोन्नती झालेलीच नाही, तर ती लवकरात लवकर व्हावी. आणि त्यासोबतच आमच्या इतरही काही मागण्या आहेत की जसं केंद्र अ, सरकारमध्ये परिचारिकांना जे भत्ते दिले जातात ते भत्ते अ, स्टेट लेवलला मिळतच नाही आहेत आणि ते देखील मिळण्यात यावे. आणि बक्षी समिती खंड दोन ह्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच परिचारिकांवरती अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या अ, अ, जे काही त्यांना भत्ते मिळायला पाहिजेत किंवा त्याच्यामधल्या त्रुटी आहेत त्या अजूनही सुधारल्या गेलेल्या नाही आहेत. तर त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी जेणेकरून आमच्या सर्व अ, परिचारिका संवर्गावरती झालेला जो अन्याय आहे तो मिटावा, यासाठीच हा संप आहे. सध्या आम्ही एक दिवसाच्या काम बंद आंदोलन करत आहोत, पण भविष्यामध्ये जर सरकारच्या कानावरती या गोष्टीचा पडसाद नाही पडला तर अ, बेमुदत संपावरती देखील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण उतरू, हेच आमचं आज शासनाला आवाहन आहे.
अ, नक्कीच अ, या निमित्तानं सेवा ज्येष्ठतेप्रमाणे पदोन्नत्या मिळाल्या पाहिजेत, त्याशिवाय इतर जे भत्ते आहेत त्या तेही मिळाले पाहिजेत. अनेक वर्षांपासून ही सेवा ज्येष्ठतेच्या नुसार मिळणारी जी बढती आहे ती बंद आहे. शासनानं ताबडतोब या मागण्या आमच्या मान्य कराव्यात, अन्यथा आज फक्त एक दिवसाचं काम बंद आंदोलन केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये अ, अनेक दिवसांसाठी काम बंद आंदोलनावर जाण्याचा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी Sangli.